श्रीराम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य चैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन अठरा सप्टेंबर गोंदवल्याच्या रामाचे वैशिष्ट्य प्रत्येकाने गोंदवल्याच्या रामाचे एकदा तरी दर्शन घ्यावे असे मला फार वाटते ह्या रामाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याच्या पुढे उभे राहिले म्हणजे आपल्या अवगुणांची तो जाणीव करून देतो हे काम विशेष महत्वाचे आहे कारण दोषाची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्याच्या प्रयत्नाला लागेल आपल्याला एखादा रोग झाला आहे असे समजले तरच मनुष्य त्यातून मोकळ्या होण्याच्या प्रयत्नाला लागेल तसे दोषाची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्यासाठी रामाची प्रार्थना करून त्याला शरण जाईल शरणागतावर कृपा करणे हे रामाचे ब्रीदच असल्यामुळे तो त्याला त्यातून सोडवेलच आणि त्याचे काम होऊन जाईल चांगला वैद्य कोण तर जो रोग्याला भूक उत्पन्न होईल असे औषध देऊन नंतर त्याला भरपूर खायला देतो आणि ते पचेल असे औषध देऊन त्याला निरोगी आणि सशक्त बनवतो तो तसाच माझा राम आहे म्हणून प्रत्येकाने त्याला एकवार तरी पाहावे असे मला मनापासून वाटते मंदिरामध्ये मुक्तद्वार असावे पण ते कुणाला तर फक्व, फक्त भगवंताच्या उपासकाला भगवंताच्या उत्सवाला थोडेच लोक जरी जमले पण ते नामात राहणारे असले तर तो खरा आनंद आहे उगीच पुष्कळ लोक जमावेत हा हेतू नसावा मंदिर हे भगवंताच्या उपासनेचे मुख्य सा मुख्य स्थान आहे म्हणून ते अगदी साधे असावे आणि तिथे उत्तम उपासना चालावी मंदिर नेहमी भिक्षेवरच चालावे मंदिरातून व्रताची आणि ब्रिधाची माणसे उत्पन्न झाली पाहिजेत भगवंताला उपासना प्रिय आहे म्हणून सोन्याची मंदिरे बांधण्यापेक्षा दगडमातेच्या मंदिरामध्येच उपासना वाढवायचा प्रयत्न करावा भगवंताच्या इच्छेने सर्व चालले आहे ही भावना ठेवून जे येईल त्याला नको म्हणू नये आणि जे येत नाही त्याबद्दल दुःख करू नये आपल्याला भगवंताचा विसर पडला आहे त्याचे स्मरण होण्यासाठी आणि ते सतत टिकवण्यासाठी भगवंताचे उत्सव करणे जरूर आहे एखाद्या माणसाला पुष्कळ नाते असून तो जसा वेगळा राहू शकतो त्याप्रमाणे भगवंत सगळ्या ठिकाणी राहूनही आपल्या हृदयात राहू शकतो तो सूर्याच्या प्रकाशासारखा एके ठिकाणी राहून सर्व ठिकाणी रूपाने राहतो ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजे निःसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनते भावना मात्र शंभर नंबरी पाहिजे ती मध्ये भेसळ उपयोगाची नाही आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेर वृत्ती आवडण्याचा जो प्रयत्न करेल त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल नामाचा अनुभव जसा नामातच घ्यायचा असतो तसा भगवंताचा अनुभव अनुसंधानात येतो आजचे बोधवचन उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवायला येऊ लागेल जानकी जीवनस्मरण जय जय राम जयाचा जनी झाला जयाने सदा वासनामार्त कि जया जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या मूर्ती जय जय समर्थ